सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे अठ्ठ्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज फायनली तो दिवस उजाडलाच त्या दिवशी आर्यन यू एसला जाणार होता आणि त्या दिवशी दिवसभर स्वीटी रूममधून बाहेर नाही आली. विवेकची फॅमिली, रिया, कुणाल, अतुलची फॅमिली सगळे आर्यनला सोडायला एअरपोर्टवर आले होते. त्यानं सगळ्यांचा निरोप घेतला, पण त्याची नजर स्वीटीला शोधत होती. पण स्वीटी एअरपोर्टवर येणारच नाही हे त्याला माहीत होतं, कारण त्याला जाताना पाहून ती खूप इमोशनल झाली असती आणि तिने नक्कीच तिथे गोंधळ जरी घातला असता आणि सगळ्यांना समजलं असतं त्यांच्या प्रेमाबद्दल. इतके दिवस हे सिक्रेट लपवून ठेवलं, पण आता शेवटच्या क्षणी ते ओपन करायचं नव्हतं त्यांना. यू एसवरून आल्यावर हे सगळं सगळ्यांना सांगायचं होतं आणि सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं. आता आर्यनच्या फ्लाईटची अनाऊन्समेंट झाली. मग शेवटी सगळे इमोशनल झाले. अर्जुननं सगळ्यांना गाडीत बसवून घरी पाठवलं. जड अंतःकरणानं आर्यन अर्जुनला म्हणाला, बाय डॅड. त्याने त्याची बॅग आणि पासपोर्ट घेतला आणि तो आत निघाला. आणि स्वीटीला जर शेवटची मन भरून आणि डोळे भरून पाहता आली असती तर त्याला खूप बरं वाटलं असतं, पण ती आली नाही आणि आर्यनचा मूड ऑफ झाला आणि त्याची ही विश अपूर्णच राहिली असं त्याला वाटलं. मग तो निघाला तसा अर्जुन म्हणाला, वेट टायगर. आर्यन मागे बघून म्हणाला, काय डॅड, काय झालं? अर्जुन म्हणाला, टायगर, एक गोष्ट राहिली बेटा. आर्यन म्हणाला, काय डॅड, आता काय राहिलं? मी सगळं तर घेतलं. आणि अर्जुन म्हणाला, बेटा, एक निरोप घ्यायचा राहिला आहे, तो सुद्धा खूप स्पेशल, तो घे आणि मग जा. आर्यन काहीच न कळून म्हणाला, डॅड, आता कोणाचा निरोप घ्यायचा आहे? सगळं तर घरी गेले ना सगळे? अर्जुन म्हणाला, हो बेटा, सगळे घरी गेले, पण जे तुझ्यासाठी सगळ्यांपेक्षा खूप खास आहे, खूप स्पेशल आहे, ते मात्र अजून इथेच आहे. असं अर्जुननं म्हणून त्याच्या ब्लॅक फॉर्च्युनरचा दरवाजा उघडला आणि आर्यनने गाडीच्या आत पाहिलं तर तिथं पाण्याने डोळे गच्च भरलेली स्वीटी बसलेली त्याला दिसली. आणि आर्यन समजून चुकला की स्वीटी तर त्याच्यासोबतच होती. इतका वेळ त्याला वाटत होतं की ती त्याला बाय बाय करायला येणार नाही, पण ती येणार नाही असं होणारच नव्हतं हे मात्र तो विसरला होता. आता आर्यनचे सुद्धा पाण्याने डोळे गच्च भरले. दोघेही एकमेकांकडे अश्रू भरलेल्या डोळ्यांनी पाहत होते, पण समोर अर्जुन होता आणि त्यांना त्यांची लिमिट माहीत होती. मग आर्यन आणि स्वीटीची ती अवस्था बघून अर्जुन म्हणाला, टायगर, तुझ्याकडे फक्त पाच मिनिट आहेत, तिला भेट. असं म्हणून तो बाजूला गेला आणि थोडा लांब जाऊन त्या दोघांकडे पाठ करून उभा राहिला. तसा आर्यन बॅग तिथेच टाकून धावत पळाला आणि कारमध्ये गेला. कारचा दरवाजा लावून घेतला आणि स्वीटीला त्यानं घट्ट मिठी मारली. तसं स्वीटीच्या अश्रूंचा बांध पुन्हा फुटला आणि ती हंबरडा फोडून त्याला मिठी मारून रडायला लागली.
अक्षरशः आर्यनचा एक खांदा तिच्या अश्रूंनी पूर्ण भिजून गेला. त्याचा शर्ट ओला झाला तिच्या अश्रूंनी, पण तरी ती रडायची थांबत नव्हती. आर्यनची सुद्धा तशीच अवस्था होती. आर्यनने काही वेळ तिला मिठीत रडू दिली. मग तिचे दोन्ही गाल हातात पकडून म्हणाला, बेबी प्लीज नको ना रडू असं. तरीही ती ऐकत नव्हती. आता त्याच्याकडे बघतही नव्हती. फक्त नजर खाली लावून बसली होती आणि डोळ्यातून फक्त घळाघळा अश्रू गळत होते. आर्यनने आता त्याच्या ओठांनी तिच्या गालावरचे अश्रू पुसायला सुरुवात केली आणि त्याच्या ओठांच्या उबदार स्पर्शानं स्वीटी शहारायला लागली आणि तिला आर्यनच्या ओठांवर ओठ टेकवले. आणि तोंडात तोंड घालून खूप पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. आर्यनसुद्धा काही क्षण बेभान झाला आणि त्याच्या चुंबनांचा आवेग तिला उद्ध्वस्त करत होता. तो तिला सॉफ्ट किस करता करता खूप हार्ड किस करायला लागला आणि खूप त्रास द्यायला लागला. पण हा त्रास आता स्वीटीला हवाहवासा वाटत होता आणि यानंतर तो त्रास सरळ पुन्हा कधी होईल हे तिला माहीत नव्हतं. मग त्यानं आता कितीही त्रास दिला तरी तो सहन करायचाच असं तिनं ठरवलं. आर्यन तिचे गाल, मान, ओठ स्मॅश करत होता त्याच्या ओठांनी आणि लव्ह बाईट करत होता. तिच्या सगळ्या उचंबळून आलेल्या प्रणयी भावना तो त्याच्या स्पर्शाने, त्याच्या लव्ह बाईटनं शांत करण्याचा प्रयत्न करत होता आणि स्वीटीनं फक्त स्वतःला त्याच्या हातात सोपवलं होतं. फक्त आताचा क्षण होता तिच्या हातात. शेवटचा म्हणता येणार नव्हता, पण नंतर केव्हा भेट होईल सांगता येत नव्हतं आणि म्हणून या क्षणात दोन वर्षाचं प्रेम तिला त्याच्याकडून करून घ्यायचं होतं आणि आज आर्यन तिच्यासोबत इथे जे शक्य असेल ते करू शकत होता. अगदी त्यानं लिमिट क्रॉस केली असती तरी तिचं काहीच म्हणणं नव्हतं, कारण या क्षणी स्वीटी खूप भावूक झाली होती. अगदी वेडे होते दोघेसुद्धा. आपल्या आवडत्या व्यक्तीवर दिवसरात्र प्रेम केलं तरी ते कमीच पडतं. मग आता हे इतकंसं प्रेम त्यांना दोन वर्ष कसं पुरणार होतं काय माहीत. मग आता त्याच्या फ्लाईटची पुन्हा अनाउन्समेंट झाली. अर्जुनने पाहिलं तर तो अजूनही बाहेर आला नव्हता आणि त्यानं गाडीवर टकटक वाजवलं आणि आर्यन तिचा हात हातात घेऊन त्यावर किस करत म्हणाला, बेबी मी जाऊ की नको मला फायनल सांग. आता फक्त जे तू सांगशील तेच मी करेल. आणि स्वीटी काहीच बोलत नव्हती, फक्त मान खाली घालून मुसमुस करत बसली होती. आर्यन म्हणाला, स्वीटी माझ्या फ्लाईटची वेळ झालेली आहे. मला तुझा फायनल डिसिजन पटकन सांग. तू राहशील की नाही माझ्याशिवाय इथे? मला नीट सांग. तुझी जर अशी अवस्था असेल तर मी नाही जाणार. बेबी बोल ना काहीतरी. सकाळपासून तू माझ्याशी एकही शब्द बोलली नाहीस. तरीही स्वीटी बोलेना आणि आर्यन म्हणाला, ठीक आहे, मी नाही जात. मी आत्ता सांगतो डॅडना की हे सगळं कॅन्सल करा. मी इथेच राहून एम बी ए करेल. असं म्हणून तो बाहेर जाणार इतक्यात स्वीटीनं त्याचा हात पकडला आणि ती तशीच खाली मान घालून म्हणाली, आर्यन असं सांगण्याची काहीच गरज नाही. तू जाऊ शकतो. पण तुझ्याशिवाय राहण्याची भाषा करू नकोस. कारण बेबी तू कायम माझ्यासोबत आहेस हे मला माहीत आहे. शरीरानं आणि अंतरानं दूर असलास म्हणून काय झालं, माझ्या मनात फक्त तुझी छबी आहे आणि मनानं तू कायम माझ्याजवळ असणार, हो ना? आता आर्यन हे ऐकून थोडा सुखावला आणि तिला म्हणाला, स्वीटी, हे तू माझ्या डोळ्यात बघून सांग, त्याशिवाय मला तसल्ली होणार नाही. आणि आता तिने तिचे अश्रू पुसत म्हणाली, आर्यन तू जा आणि लवकर माझ्यासाठी परत ये. मग आर्यनला पुन्हा तिनं घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, thank you so much baby, आणि मला भेटायला आल्याबद्दल खूप खूप thank you. तू जर आज आली नसती तर मला अजिबात करमलं नसतं तिकडं. आणि स्वीटहार्ट, मला चुकीचं नको समजूस, पण माझी तुझ्या हृदयातली ती छबी मला पुन्हा एकदा डोळे भरून पाहायची आहे, दाखवशील का? आणि स्वीटीनं आता कसलेही आढेवेढे न घेता मान वळवली आणि तिच्या ड्रेसचं बटन काढून आर्यनला तिच्या हृदयावरचं त्याचं पूर्ण नाव दाखवलं. आर्यनने ते पुन्हा एकदा डोळे भरून पाहिलं, तिचा तो बोल्ड लुक पाहिला आणि खूप आवेगानं तिथं त्याने त्याचे ओठ टेकवले. तसं पुन्हा तिच्या शरीरात रोमांचकारी लहरी उसळल्या आणि ती थोडी गाडीच्या सीटवर अर्धी झोपलीच आणि आर्यन तिच्यावर येत तिला कुस्करू लागला. तिनेही त्याला मिठी मारली. पुन्हा दोघेही बेभान होऊन एकमेकांना किस करत होते. आणि तशी पुन्हा लास्ट अनाउन्समेंट झाली त्याच्या फ्लाईटची आणि तो बाहेर येत नाही हे बघून अर्जुन मनात म्हणाला, बहुतेक टायगर कमजोर आहे. तो खूप इमोशनल आहे. तो तिकडे दोन वर्ष राहील की नाही याची मला शंकाच वाटते. आणि इकडे अनाउन्समेंट ऐकून आर्यनने डोळे उघडले आणि तिच्या अंगावरून उठला. तीही सरळ बसली आणि तिच्या ड्रेसचे बटन लावत तो म्हणाला, thank you so much baby, मला जाता जाता हे फॅन्टास्टिक गिफ्ट दिल्याबद्दल. त्यानं तिच्या शर्टचे बटन लावले आणि हाताला पुन्हा दीर्घ किस केला. आणि आता हे कितीही केलं तरी संपता संपणार नव्हतं हे त्याला माहीत होतं. आणि त्यानं शेवटी कारचा दरवाजा उघडला, तो बाहेर आला. पुन्हा खाली वाकून तिला बाय बाय करून फ्लाइंग किस दिला. बॅग उचलली आणि अर्जुनच्या पाठीमागं जाऊन म्हणाला, डॅड, आता मी थेट दोन वर्षानंतरच इकडे येणार, कारण मला पुन्हा पुन्हा तुम्हा सगळ्यांना असं सोडून जायला जमणार नाही. असं म्हणतच त्यानं स्वीटीकडे पाहिलं आणि त्याचं हे वाक्य ऐकून अर्जुन खुश झाला आणि मघाशी त्यानं आर्यनविषयी केलेला विचार चुकीचा होता हे त्याला वाटलं. आर्यन आता तयार होतोय, तो कठोर होतोय, त्याच्या इमोशन्स ताब्यात घ्यायला शिकतोय असं अर्जुनला वाटलं. जर काही मिळवायचं असेल तर काहीतरी गमवावंच लागतं, हा तर निसर्गाचा नियमच होता.
पुढची सोन्याची संधी कॅच करायची असेल तर हातात जे आहे ते कितीही प्रिय असलं तरी सोडावंच लागतं. आणि हे आर्यनला बहुतेक समजलं होतं. आणि का नाही समजणार, शेवटी त्याच्या अंगात रक्त कोणाचं होतं तर अर्जुन सरांचं. ते अर्जुन सर जे त्यांच्या आयुष्यात बिझनेस आणि इमोशन्स दोन्हींचा सुद्धा परफेक्ट बॅलन्स करून आहेत. एकाच वेळी त्यांना सगळीकडे लक्ष असतं त्यांचं, त्यांच्या फॅमिलीवर आणि त्यांच्या बिझनेसवर सुद्धा. मग अशा व्यक्तीचा मुलगा असल्यावर त्याचे गुण नाही घेतले तरच नवल. आणि ते रक्त ज्याच्या पण शरीरात असेल तो टायगर गुरगुरल्याशिवाय राहणारच नव्हता. कधीतरी तो डरकाळी फोडणारच होता. आणि तो निघाला होता त्या डरकाळीची तयारी करायला आणि अख्ख्या जगावर राज्य करण्यासाठी सज्ज व्हायला. आणि आर्यन म्हणाला की डॅड, मी दोन वर्षानंतरच येणार. आणि अर्जुन हसून म्हणाला, God bless you my son, now go. मग आर्यन पुन्हा एकदा अर्जुनला मिठी मारली आणि म्हणाला, डॅड टेक केअर, काळजी घ्या. आणि तो गेला आणि त्यानं पुन्हा मागे वळून पाहिलंच नाही. मग अर्जुनसुद्धा गाडीत बसला स्वीटीच्या शेजारी आणि त्यानं स्वीटीकडे पाहिलं, तिच्या खांद्यावर हात ठेवून टॅप केलं आणि स्वीटीने अर्जुनच्या खांद्यावर डोकं टेकवलं. आणि अर्जुन म्हणाला, स्वीटी आता उद्यापासून तू आपल्या घरी राहायला यायचं. आणि ती चकित होऊन म्हणाली, मामा मी? हे कसं शक्य आहे? आणि अर्जुन थोडा इमोशनल होऊन त्याच्या भरून आलेल्या गळ्यानं म्हणाला, बेटा नाही तर निदान बहू तरी सोबत असेल आमच्या, तेवढीच तसल्ली होईल म्हणाला. आणि ती म्हणाली, मामा तुम्ही रडताय? आणि अर्जुनने डोळे मिटून घेतले आणि आतल्या आत त्याचे अश्रू पिळून टाकले आणि म्हणाला, नो, मी कधीच रडत नाही, फक्त थोडा इमोशनल झालो होतो. शेवटी मी माणूस आहे ना गं, यंत्र नाही, मलाही इमोशन्स आहेत. आणि स्वीटीने आता त्याच्या गालावर हात ठेवला आणि त्याला लहानपणीची ती स्वीटी आठवली जी त्याच्याच कडेवर बसायची आणि त्याचे दोन्ही गाल तिच्या छोट्या हातात पकडायची. आणि आर्यन चिडून तिला म्हणायचा, माझ्या डॅडकडे जाऊ नकोस, त्यांच्या कडेवरून तू खाली उतर. आणि ती आर्यनला चिडवत म्हणायची, हे माझे मामा आहेत, फक्त तुझे डॅड नाहीत, तू तुझ्या मामाकडे जा. असा ती अर्जुनवर हक्क सांगायची. आणि मग आर्यन जेव्हा कुणालकडे जायचा तेव्हा स्वीटी अर्जुनच्या कडेवरून उतरायची आणि कुणालकडे जात त्याच्यावर सुद्धा स्वतःचा हक्क सांगत आपल्या कोवळ्या आवाजात म्हणायची, आता हे माझे डॅड आहेत, तू त्यांच्या खांद्यावरून उतर आणि तुझ्या डॅडकडे जा. अशी ती भांडायची आर्यनशी. आणि आर्यन तिच्या या वागण्याने वैतागायचा आणि डोक्यावर त्याचा चिमुकला हात मारून म्हणायचा, ओ फो, या गर्ल पण ना खूप शिली असतात, यांना तर दोन दोन घरं हवीत, एक मामाचं पण आणि एक डॅडचं पण. आणि स्वीटी म्हणायची, हो मग मला दोन दोन घरं आहेत आणि तुला फक्त एकच. असं म्हणून त्यावरून ती आर्यनला चिडवायची. आणि आर्यन जास्त चिडून तिचे केस पकडून तिला मारायचा. आणि खरंच असतं ना ते, प्रत्येक मुलीची दोन घरं असतात.
एक तिचं सासर आणि एक तिचं माहेर. आणि अर्जुन तिला म्हणाला, मग स्वीटी, उद्यापासून तुझी ट्रेनिंग सुरू, देसाईंची सून व्हायचं. आत्तूकडून बरंच काही शिकून घे, समजलं? आणि परफेक्ट मिनी तन्वी शोभली पाहिजेस, समजलं? मग ती हसली आणि म्हणाली, पण मामा, डॅडचं काय? एखादा दिवस ठीक आहे, पण रोजच राहू देतील का मला ते इकडे, तेही इतके दिवस? आणि अर्जुन म्हणाला, तेरी डॅड की तो ऐसी की तैसी. त्याची हिंमत आहे का माझ्यासमोर बोलायची? त्याला जर तुझी आठवण आली तर तो येईल आपल्या घरी, तू चल. आणि कधीतरी त्याला सवय करूनच घ्यावी लागणार ना तुझ्याशिवाय राहण्याची, मग आत्तापासूनच प्रॅक्टिस कर म्हणावं. आणि इथून पुढे तू आणि स्वीटी आपल्या घरूनच कॉलेजला जाणार, असं म्हणून अर्जुन आत्ताच तिला त्याच्या घरीच घेऊन गेला. आणि स्वीटीसुद्धा मामासोबतच तिच्या ससुरालमध्ये निघालीसुद्धा. आणि पियाजी तर गेले यू एसला. पियाजी के बिना ससुराल कैसा लगेगा हे आज ती पहिल्यांदा अनुभवणार होती. मग मगर सैया बिना कुछ भी अच्छा नहीं लगता. प्रत्येक साज शृंगार त्याच्याशिवाय अपूर्णच असणार. पण आता याही दिवसांची तिला सवय करून घ्यावी लागणार होती आणि कणखर बनायचं होतं. आणि आता इकडे आर्यनच्या फ्लाईटची शेवटची अनाऊन्समेंट झाली. आर्यन धावतच फ्लाईटकडे निघाला. रिसेप्शनवरून पुढे गेला आणि नेमकं त्याला सिक्युरिटी गार्डने अडवलं. आर्यन म्हणाला, एक्सक्यूज मी, मला प्लीज थांबवू नका, माझी फ्लाईट मिस होईल. आत्ताच लास्ट अनाऊन्समेंट झाली. आणि आता तिथल्या गार्ड्सने आणि वर्कर्सने आर्यनकडे थोडं विचित्र नजरेनं बघितलं, कारण त्याचा शर्ट पूर्ण भिजलेला होता. स्वीटीच्या अश्रूंनी केस विस्कटलेले होते. शर्ट तिनं घट्ट मिठी मारल्यामुळे चुरगळलेला तर होताच, शिवाय इनशर्टसुद्धा थोडा बाहेर निघाला होता कारमध्ये तिला झोपून कुस्करल्यामुळे. चेहरा रडून रडून थोडासा मलूल झाला होता. आणि हा काय फ्लाईटमध्ये जाणार, तेही यू एसला, असं त्यांना वाटलं. मग आर्यन पुन्हा निघून तिथून निघाला. इतक्यात एकाने त्याच्या छातीवर हात ठेवला आणि दाब देऊन त्याला मागे सरकवला आणि म्हणाला, तुझी ऐपत आहे का फ्लाईटमध्ये चढायची, टपोरी कुठला? अशा भिकारी अवतारात तू यू एसला जाशील का? आणि तिथे तुझं स्वागत करायला कोण येणार आहेत? चक्क अमेरिकेचे प्रेसिडेंट येणार असतील, असंही बोल आता. असं म्हणून त्याला सगळे हसत होते. आणि आर्यन म्हणाला, प्लीज हे माझं तिकीट बघा, माझा पासपोर्ट, माझा विजा, प्लीज मला जाऊ द्या. माझी फ्लाईट मिस झाली तर खूप गडबड होईल. आणि आता इतक्यात तिथं त्या एअरलाईन्सचे मालक आले आणि ते म्हणाले, काय गोंधळ चालला आहे? आणि तो वर्कर हसून म्हणाला, बघा ना सर, याला स्वप्न पडतंय की हा यू एसच्या फ्लाईटमध्ये चढतोय आणि उगीचच घुसायला लागलेला आहे. बहुतेक कोणीतरी स्मगलर किंवा फ्रॉड करणारा दिसतोय. मग आर्यन त्या एअरलाईन्सच्या मालकाला म्हणाला, प्लीज तुम्ही माझं तिकीट बघा हवं तर, गैरसमज करून घेऊ नका, प्लीज मला जाऊ द्या, मी कोणीही फ्रॉड नाही. मग त्या एअरलाईन्सच्या मालकानं आर्यनचा पासपोर्ट, तिकीट घेतलं, पण ते न बघताच त्यानं तिथे डस्टबिनमध्ये फेकून दिलं आणि खूप ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, इथं खूप गर्दी असते, गोंधळ असतो आणि जेव्हा चेक इन होत होतं आणि सगळ्यांना चेक केलं जात होतं तेव्हा तू का नाही आलास?
लाईनमध्ये? आणि आता नेमकं गडबडीत गर्दीचा फायदा घेऊन घुसण्याचा प्रयत्न करतोस का? आणि असे हे गोरे गोमटे दिसणारे लोक रोज भेटतात आम्हाला. आर्यनचा पासपोर्ट डस्टबिनमध्ये फेकल्यामुळे आर्यनला राग आला आणि तो म्हणाला, तुम्ही हे अजिबात चांगलं केलेलं नाही. याचे परिणाम तुम्हाला भोगावेच लागतील. आणि तो एअरलाईन्सचा मालक म्हणाला, ओके असं का? बोल काय करशील? काय करशील तू? नाही सोडत तुला. आणि आता तू मला धमकी देतोस का? तर आता जरी तुझं तिकीट असलं तरीही मी तुला माझ्या एरोप्लेनमध्ये बसू देणार नाही. आणि आता आर्यनची यू एसची फ्लाईट टेक ऑफ करत होती. सगळे डोर क्लोज झाले होते अशी अनाऊन्समेंट झाली आणि त्याची फ्लाईट तर मिस झालीच. आणि आर्यनला खूप राग आला आणि तो त्या एअरलाईनच्या मालकाला म्हणाला, मी आत्ताच्या आत्ता एका फोनवर तुझी एअरलाईन बंद करू शकतो आणि सगळं फ्लाईटसुद्धा कॅन्सल करू शकतो. आणि तो एअरलाईन्सचा मालक आणि सगळे वर्कर आर्यनवर हसत म्हणाले, अरे बापरे, कोण आहे हा? नक्कीच कोणीतरी चक्रम दिसतोय. आणि तो आर्यनला हसून म्हणाला, कर कर, माझी एअरलाईनचं लायसन्स बंद करशील का तू? बघूच तुझ्यात किती दम आहे. आणि काय रे, कोणाच्या जीवावर तू इतका उड्या मारतोस? म्हणजे तुझा बाप नक्की आहे तरी कोण? प्रेसिडेंट की प्राईम मिनिस्टर? आता आर्यनला त्याच्या बापाचं नाव घेतलं आणि खूप राग आला. तो त्याच्यापासून थोडा दूर गेला आणि त्यांना त्यानं त्याच्या फोनवरून अर्जुनला फोन लावला आणि अर्जुनला त्यानं सगळं सांगितलं. अर्जुननं सुद्धा रागाने हाताच्या मुठी आवळल्या आणि आर्यनला म्हणाला, टायगर बोल, काय करायचं? आर्यन खूप रागात म्हणाला, डॅड, आत्ताच्या आत्ता या एअरलाईन्सचं लायसन्स कॅन्सल झालं पाहिजे. त्यांनी माझा खूप इन्सल्ट केला आणि तुमचा सुद्धा इन्सल्ट केला आहे. अर्जुन पुन्हा एकदा म्हणाला, टायगर, आर you sure की त्याच्यासाठी हीच शिक्षा योग्य आहे? आणि आर्यन दात ओठ खाऊन म्हणाला, डॅड, that's final. आणि आर्यनचा हा ॲटिट्यूड पाहून अर्जुन गालात हसला आणि म्हणाला, घर से निकलते ही परिंदा पर मारना सीख गया. Tiger, your future is very bright. घरातून नुकताच बाहेर काय पडला आणि माझा टायगर डरकाळी फोडायला सुद्धा लागला. पण आता त्यानं सांगितलंय म्हटल्यावर केलंच पाहिजे, कारण चुकीला माफी नाही. मग अर्जुननं सगळ्यात पहिला फोन जयला केला आणि म्हणाला, जय, इमिजिएटली प्रायव्हेट जेटची तयारी कर टायगरसाठी. आता तो प्रायव्हेट जेटनेच यू एसला जाईल. तसा जय म्हणाला, येस बॉस. आणि आता त्या एअरलाईन्सचे एकाच वेळी जवळजवळ आठ विमानं वेगवेगळ्या देशात उड्डाण करण्याच्या तयारीत होती. आणि पुढच्या पाच मिनिटात एक मोठी अनाऊन्समेंट झाली की कृपया सर्व प्रवाशांनी इकडं लक्ष द्या. या एअरलाईन्सच्या सगळ्या सेवा आजपासून कायमस्वरूपी स्थगित करण्यात आलेल्या आहेत. आणि हीच अनाऊन्समेंट ऐकून त्या एअरलाईन्सचा मालक आर्यनकडे थक्क होऊन पाहायला लागला.
आणि तो म्हणाला, ही अनाऊन्समेंट नक्की केली कोणी आणि तेही माझ्या परवानगीशिवाय? आणि इतक्यात त्याच्या हाताखालची सगळी माणसं त्याच्याजवळ पळत आली आणि म्हणाली, सर, फोन आहे तुमच्यासाठी एक. आणि तो फोन घेतला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला समोरून सांगण्यात आलं की तुमच्या एअरलाईन्सचं लायसन्स कायमस्वरूपी काढून घेण्यात आलेलं आहे आणि आजपासून तू फक्त झिरो उरला आहेस. आणि आता तर त्याला चक्कर यायची बाकी राहिली होती. तो पळत आर्यनकडे गेला आणि म्हणाला, हे कसं शक्य आहे? तू नक्की आहेस तरी कोण? हे माझ्या एअरलाईन्सचं लायसन्स बंद करण्याचं काम फक्त मिनिस्टर करू शकतात, ते सुद्धा केंद्रातले. मग तू नक्की कोण आहेस? तुझी इतकी ओळख कशी काय? इतक्यात काही बॉडीगार्ड तिथे आले आणि त्यांनी आर्यनला बसण्यासाठी तिथंच खुर्ची टाकली. आणि तिथे जय आला आणि म्हणाला, आर्यन सर, फक्त दहा मिनटं वेट करा, तुमचं प्रायव्हेट जेट आत्ता येईल. बॉसने सांगितलं आहे की तुम्ही प्रायव्हेट जेटने यू एसला जाणार. आणि हे ऐकून आर्यन हसला आणि फार ॲटिट्यूडमध्ये पायावर पाय टाकून त्याच्या खुर्चीत बसला. आता त्या एअरलाईनच्या मालकाला रडायची पाळी आली होती आणि त्यानं आर्यनचे पाय पकडले. पण आर्यन फक्त त्याच्याकडे खूप रागात बघत होता. तो मालक त्याच्या विनवण्या करत होता, पण आर्यनला आता त्याची दया येणार नव्हती. इतक्यात त्याचं प्रायव्हेट जेट आलं. बॉडीगार्डने त्याची बॅग घेतली आणि आर्यन डोळ्यांना गागल लावून त्याला म्हणाला की मी कोण आहे हे सांगण्याची मी गरज नाही. तुझ्यात दम असेल तर शोधून दाखव. आणि एक लक्षात ठेव, कोणीही प्रेसिडेंट किंवा मिनिस्टर, प्राईम मिनिस्टर माझा बाप नाही, तर माझा बाप तो आहे ज्याच्या पुढे हे सगळे मान झुकवतात. असं म्हणून तशाच अवतारात त्याच्या प्रायव्हेट जेटमध्ये आर्यन जाऊन बसला आणि त्या एअरलाईनच्या मालकाला तर सगळं लुटल्यासारखं तिथेच डोक्यावर हात मारून घेत बसला. आणि आर्यनच्या प्रायव्हेट एरोप्लेनने उड्डाण केलं आणि आर्यन यू एस यू एससाठी फायनली रवाना झालाच. आणि आता त्याला समजलं होतं की तिथे जाऊन काय करायचं आहे आणि त्याचा पहिला धडा त्याला आत्ताच एअरपोर्टमध्ये मिळाला होता. त्यामुळे दोन वर्षांनी परत येणारा आर्यन निश्चितच आत्ताच्या या cute emotional chocolate boy lovely आर्यनपेक्षा खूप वेगळा असणार होता. आणि आता तुम्ही मला सांगा की दोन वर्षांनी डायरेक्ट उडी घ्यायची आणि आर्यनला रिटर्न इंडियात आणायचा की थोडासा स्वीटी आर्यनचा विरह आपणही एन्जॉय करायचा? कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.